पालघरच्या वाडा तालुक्यातील कोणा ग्रामपंचायत हद्दीत भगवान इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या गादी बनवणाऱ्या कारखान्यात दहा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आग वेगानं पसरल्याने परिसरात धुराचे लांबच लांब लोळ पसरले आणि कामगारांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. आग लागली असून या आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. कारखान्यात मोठ्या प्रमाणात फोम साठवलेला असल्यामुळे आग वेगाने प्रसारित झाली. यामध्ये काही कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांचा उपचार सुरू आहे. स्थानिकांनी सांगितले की आगीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि परिसरात सुरक्षा ही मोठी चिंता बनली आहे. स्थानिक फायर ब्रिगेड, पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. काही कामगार आणि परिसरातील रहिवाशांमध्ये रोष दिसून येत असून पोलीस आणि प्रशासनाकडून घटनास्थळी कडक सुरक्षा व नियंत्रण ठेवण्यात आले आहे. प्रशासनाने आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी तत्परतेने उपाययोजना सुरू ठेवली आहे. तरीही कामगारांची सुरक्षितता आणि घटनांचा वाढता धोका ही चिंतेचा विषय आहे.
ओ भाई, हेलो, एक फैसला वो बना वीडियो साहब को भेजो तो साहब साहब बॉम्बे भेज देंगे। हाँ, उधर देखो कब से चल रहा है उधर उधर।
खोल देगा कि कहाँ खोल जाएगा? कहाँ जाएगा?
बाउंड्री है।
एगो दुगो है, एका दुगो बगल वाला।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.